नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण उपवासासाठी एकादशीसाठी फराळाचा बटाट्याचा पराठा बनवणार. त्यासाठी आपण हिरव्या मिरची चटणीचं वाटण घेऊया. जिरं घातलं एक चमचा, मीठ घातलं आणि हिरव्या मिरच्या एक पाच सहा घेतल्यात आपण वाटून घेणार आहे. आता बटाट्याची साल काढून घेऊया. एक बटाट्याची स्वच्छ धुवून घ्यायचं. नंतर आपण आता ही उपवासासाठी आपण बनवूया बटाट्याचा पराठा. खूप टेस्टी होतोय. असं किसणीन किसून घेऊया आपण बटाटा. तर अशा पद्धतीने मी किसून घेते बघा. एक बटाटा मी सर्व किसून घेतलाय. तर स्वच्छ धुवून मी घेतलाय बघा. नंतर आपण वऱ्याच्या तांदळाचं पीठ टाकूया, घालूया आणि हिरवी मिरची चटणीचं वाटण घालूया. वऱ्याच्या तांदूळ आणि शाबू आपण रेडीमेड पीठ आणलेलं होतं माझ्याकडं, त्याचा मी पराठा बनवते. तर दोन चमचे मी हिरवी मिरचीचं वाटण घातलं आहे बघा. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. जेवढं मळा येतं तेवढं बटाट्याच्या पिसामध्ये आपण पीठ मळून घेणार आणि थोडं थोडं पाणी घालायचं, जास्त पाणी एकदम ओतू नका, पीठ आपलं पातळ होईल. तर अशा पद्धतीने पीठ मळून घेतले मी. आपण चटणीतच मीठ घातलं होतं. तर अशा पद्धतीने पीठ मळून मी गोल गोळ करून घेतलं तर छोटं छोटं. तर सुकी आपण पिठात आपण बुडवून घेऊया वऱ्याच्या तांदळाच्या आणि लाटून घेऊया. ही पीठ थोडं चिरतंय आपण, एका डब्या झाकणानं आपण गोल कट करून घेणार आहे बघा. खूप बटाटेच पराठे टेस्टी लागतात उपवासासाठी. थोडं थोडं चिरत्यात पण काय हरकत नाही, आपण डब्या झाकणानं आपण गोल करणार आहे. असं पातळ लाटून घ्यायचं आणि एक डब्यात झाकण घ्या तुम्ही आणि गोल बनवा. कडाचा भाग काढून घ्यायचा. अशा पद्धतीने गोल करून घ्यायचं. गॅसवर मी तवा ठेवलाय. तवा गरम झाला का आपण पराठा घालणार आहे.
तर पलटी करून घेऊया. दोन पराठे खाल्लं तर आपलं पोट भरणार आहे उपासाला. दोन्ही साईडनं खरपूस भाजून घ्यायचा आहे. वरून तूप लावा, तेल लावा, तुम्ही जी तुम्हाला आवडते ते तुम्ही लावू शकताय. अशा पद्धतीने आपण उपासाचा पराठा बनवतोय बटाट्याचा. तर त्याच पद्धतीने मी दुसरा पण लाटून घेते. ते पण तव्यात घालू भाजून घेऊया आपण. तर अशा पद्धतीने आपण सर्व पराठा बनवणार आहे, पाच पराठा. खूप टेस्टी लागतात दह्यासोबत, लाल चटणीसोबत, हिरव्या चटणीसंग तुम्ही खावा, चवीला अप्रतिम लागतात आणि मऊ लुसलुशीत झालेत आपले पराठा बघा. तुम्ही पण असंच उपासाला हा असं पराठा बनवून खावा. लाल चटणी समजा हिरवी चटणी घ्या, दही घ्या, दोन खाल्लं तर पोट भरणार आहे. मऊ लुसलुशीत पराठा झालेत आपलं. खूप दह्यासंग पण टेस्टी लागतात. धन्यवाद. Bye bye.